त्यानंतर फुट्याला लावायचा, ते पुढे म्हणेल मग त्या मागं म्हणायचा. हा आ, आग सुरुरुरु सुरुरुरु, अग सासूबाईला पिठा. काय सासूबाईच्या मळा उठल्या. करू का सुरू? करू का सुरू? चालू करायचं लगेच नका पिवळ्या करू बाया. हा खुटा टाका खुट्यावर, उलटा खुटा फिरवायचा नाही. करू का सुरू बायानो? सुरू करू का? मानपान चांगला घ्या. वार कोणाचे? मिरची पावडर टाकशील नाही तर अंगावर. आ, करू का चालू?
मिरची पावडर आणली.
हो. ए अरे मिरची पावडर ती.
बापरे, वाट लावली मिरची पावडर हळद समजून मिरची पावडर आणली.
आ, आग हळद दळीते, आग हळद दळीते, निर्मळ बायांचा गाघाला ग सईबाई ग बाई. आग हळद दळीते न खंडे रायाचं लगीन ग सईबाई ग बाई.
लगीन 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 लगीन.
देव खंडे रायाला घोड्यावर बसून ग सईबाई ग बाई.
घोड्यावर बसून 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 बसून.
अरे देव खंडे राया आला घोड्यावर बसून ग सईबाई ग बाई.
घोड्यावर बसून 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 बसून.
अगं मांडवाच्या दारी जाऊ रुसली मानाची ग सईबाई ग बाई.
रुसली मानाची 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 मानाची.
अगं मांडवाच्या दारी जाऊ रुसली मानाची ग सईबाई ग बाई.
रुसली मानाची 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 मानाची.
अगं बोलती जाऊ बाई मुर्तीला पितळी पणाची ग सईबाई ग बाई.
पितळी पणाची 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 पणाची.
अगं बोलती जाऊ बाई मुर्तीला पितळी पणाची ग सईबाई ग बाई.
पितळी पणाची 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 पणाची.
अगं मांडवाच्या जावा जावा रुसवा ग सईबाई ग बाई.
जावा जावा रुसवा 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 रुसवा.
अग मांडवाच्या दारी जावा जावा रुसवा ग सईबाई ग बाई.
जावा जावा रुसवा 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 रुसवा.
अग मांडवाच्या दारी आहे राची आधी केली ग सईबाई ग बाई.
अरे राची आधी केली बाई केली ग केली बाई केली.
अग मांडवाच्या दारी आहे राची आधी केली ग सईबाई ग बाई.
आहे राची आधी केली बाई केली ग केली बाई केली.
या वरकड्यांच्या पाहुण्या घाणा घालाया बोलवील ग सईबाई ग बाई.
गाणा घालाया बोलविल्या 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 बोलविल्या.
या वरकड्यांच्या पाहुण्या घाणा घालाया बोलवील ग सईबाई ग बाई.
गाणा घालाया बोलविल्या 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 बोलविल्या.
अग म्हाळसा म्हणे मित्र वाण्यात लेकरू ग सईबाई ग बाई.
मित्र वाण्यात ले करू ले करू ले करू ले करू.
अग म्हाळसा म्हणे मित्र वाण्यात लेकरू ग सईबाई ग बाई.
मित्र वाण्यात ले करू ले करू ले करू ले करू.
अग धनगराची बानू तिच्या काकाला करू ग सईबाई ग बाई.
करू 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 करू.
अग धनगराची बानू तिच्या काकाला करू ग सईबाई ग बाई.
करू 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 करू.
म्हाळसा म्हणे मित्र वाणियाचं मोल ग सईबाई ग बाई.
वाणियाचं मोल बाय फुल ग फुल बाय फुल.
अग म्हाळसा म्हणे मित्र वाणियाचं मोल ग सईबाई ग बाई.
वाणियाचं मोल बाय फुल ग फुल बाय फुल.
अग धनगराची बानू तिने वाटवली चूल ग सईबाई ग बाई.
वाटवली फुल बाय फुल ग फुल बाय फुल.
अग धनगराची बानू तिने वाटवली चूल ग सईबाई ग बाई.
वाटवली फुल बाय फुल ग फुल बाय फुल.
या गिजरगडावर काय बाय वाजत गाजत ग सईबाई ग बाई.
काय बाय वाजत गाजात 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 गाजात.
अग बानू या म्हाळसा दोघी तळीती भंडार ग सईबाई ग बाई.
दोघी तळीचे भंडार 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 भंडार.
अग बानू या म्हाळसा दोघी तळीती भंडार ग सईबाई ग बाई.
दोघी तळीचे भंडार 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 भंडार.
या गिजरगडावर काय बाय वाजत गाजत ग सईबाई ग बाई.
वाजत गाजात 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 गाजात.
अग बानू या म्हाळसा दोघी तळीती भंडार ग सईबाई ग बाई.
तळीचे भंडार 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 भंडार.
या गिजरगडावर वाड्या तोडीत लंगर ग सईबाई ग बाई.
थोडीच लंगर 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 लंगर.
या गिजरगडावर काय बाय वाजत गाजत ग सईबाई ग बाई.
काय बाय वाजत गाजात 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 गाजात.
या गिजरगडावर काय बाय वाजत गाजत ग सईबाई ग बाई. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत ग सईबाई ग बाई. हळदीचं रंग लावण ग साईबाई वाजत गाजत ग सईबाई ग बाई. हळदीचं रंग लावण ग साईबाई वाजत गाजत ग सईबाई ग बाई. श्री सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत ग सईबाई ग बाई. श्री सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत ग सईबाई ग बाई. कुठं सोडायचं नाही, कुठं सोडायचा नाही, कुठं सोडायचं नाही. आपापल्या.
बरं झालं तर मसाला नाही लावला नाही का? हा ना, गाय गडबडीत मग डोळ्यात बिळ्यात गेला.
त्याच्या फोटोला हार गळा वाकून म्हाताऱ्या पोरांचं नाव घेतो, तुमचा मान राखून.
तोंडाची आग होईन ना बाबू, हळदीने.
काय करायचं होतं माहिती काय? फार आत्याचं हे करायचं होतं काय? दवाखान्यात काय पाहुण्याला
हम्म, हा टाकला होता, वास आला ना, वास आला. त्यांना काय माहिती हळदन हे. यश सानू इकडं आण, यशस्वीला इकडं आण,
आता उदाळा वरा
इकडं आण बाळा, उचलून आण इकडं.
आणली तिच्याजवळ दिली, तिच्याजवळ दिली ती. भरला उदाळा त्याच्या
जा मम्मी.
आंधळ्या झाल्या त्या, आंधळ्या झाल्या त्या ते.
अगं ए बाई, आग होईल ना. तिला कळलंय भंडारा तोंडाला लावतो का, सगळ्यांच्या तोंडाला लावते. असं आणल्यावर शिकत थोडासा थोडासा गेलाय. हा
ए शिशवी, इथं बघ, इथं बघ. ए शिशवी, इथं बघ. अयो, काय करतो?
दीदी लाव, दीदी लाव, दीदी लाव, दीदी लाव, लाव, हा लाव.
लाव लाव.
हा हा. तिने स्वतःला चोळून घेतलंय. ठेव तिकडं.
ए ए शिशवी, शिशवी,
ए गप. आले आले आले.
ए शिशवी, लाव लाव.
लावते मम्मीला लावायला.
मिरची मिरची
त्यांचं कामच झालं.
ए शिशवी,
खंडोबाच्या लग्नाची झाली तयारी ग,
सानू.
सजविला महादेव आपुल्या दार. खंडोबाच्या
झाली तयारी सजविला मांडव आपल्या दारी.
ए,
खंडोबाच्या लग्नाची झाली तयारी, सजविला मांडव आपल्या दारी.
वा रे वा. ला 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 ला.
वा.
शिशवी,
बाया पार पिवळे करून टाकशील.
ए शिशवी,
ए बाई.
ते काय?
अग खंडोबाच्या लग्नाची झाली तयारी ग,
आहा. बर.
सजविला मांडव आपुल्या दारी. खंडोबाच्या लग्नाची झाली तयारी, सजविला मांडव आपुल्या दारी.
लग्नाची झाली तयारी, सजविला मांडव आपल्या दारी. देवाच्या लग्नाची झाली तयारी, सजविला मांडव आपल्या दारी.
खंडोबाच्या लग्नाची झाली तयारी, सजविला मांडव आपुल्या दारी.
डान्स करा.
खंडोबाच्या लग्नाची झाली तयारी ग, सजविला मांडव आपुल्या द्वारी.
वा. देवाच्या लग्नाची झाली तयारी, सजविला मांडव आपल्या दारी. खंडोबाच्या लग्नाची झाली तयारी, सजविला मांडव आपल्या दारी.
माझ्या हातात दे, माझ्या हातात दे.
खंडोबाच्या लग्नाची झाली तयारी, मांडव आपुल्या द्वारी.
हो, अक्षता वाटल्या का? पोचल्या का अक्षता?
हा, पोचल्या पोचल्या पोचल्या.
मग घ्या खाऊन मग काय. चला सगळ्या या ठिकाणी हा जोडी थांबा पुढं खटासमोर, जोडी खटासमोर थांबा. मंडळी डाव्या हाताला. आणि सर्व पाहुण्यांना विनंती आहे, सर्वांनी दोन मिनिटं उभे राहायचं, कारण की खंडोबाचं आणि बानुबाईचं लग्न लावायचं या ठिकाणी. ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलीच्या लग्नामध्ये आपण तटस्थ उभा असू, त्याप्रमाणे या ठिकाणी सुद्धा सर्वांनी दोन मिनिटं उभं राहायचं आहे. समोर जा, समोर घाटासमोर. मंडळी डाव्या हाताला. पाणी पाणी करून पाणी वरून किती आलं आतमध्ये, जोडी आतमध्ये आपण बाहेर, आपण मंगल करायला बाहेर जोडी मानपान
काय दीदी, दीदी आपली दीदी आहे, दीदी आहे आपली, आपली दीदी आहे, आपली दीदी. बसू दे ना मांडीवर, बसू दे ना. हं? आपली दीदी.
फोटो घेतला सगळं.
हम्म, आपली दीदी, आपली ना दीदी.
बोलते पोर.
हा दा असं दादा, आई, बाबा, आई म्हणते.
मम्मी डोक्यात नाही काय घात.
होता चल, तो नाही आला.
दुसरा घे.
खायचं नाही बाळा.
सर्वांनी दोन मिनिटं उभे राहा. महिला मंडळ म्हाताऱ्यांनो चला.
ते दोघं किती वर्षात झाले?
हरी हरी.
हा घ्या.
जा आजी संग.
चला जायचं. चला.
शुभ मंगल. तुम्ही हात ते खाली द्यावा, खाली द्यावा ते ताट. आणि हातामध्ये अक्षता घ्या, अक्षता घ्या. दोघांच्या हातामध्ये अक्षता घ्या.
चला उभं राहा.
ज्याप्रमाणे आपल्या दारामध्ये आपल्या मुला मुलीचं लग्न लागतं, त्याचप्रमाणे वरखडे पाहुणे दारामध्ये खंडोबा आणि बानुबाईचं लग्न लागेल.
आहा, बरी.
शुभ मंगल. साव एक मंगल अष्टिका झालं, अक्षता काटा टाकायचे, कोणाच्या अंगावर टाकायचं नाही.
नाही.
शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान.
ब्राह्मण बोले यजमान,
ब्राह्मण बोले यजमान.
ब्राह्मण बोले सावधान.
ब्राह्मण बोले
त्यांना बसविले बहुल्यावर,
हॅलो हॅलो त्यांना बसविले बहुल्यावर,
हाती दिले काकण,
हाती दिले काकन,
उजवी डावी करुण
उजवी डावी करून
त्यांना बसविले बहुल्यावर.
त्यांना बसविले बहुल्यावर.
बघल्यावर त्यांना बसवले बघल्यावर संपली बुद्धी आता. लग्न लागे सोमठाण,
लग्न लागे सोमठान,
शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान.
अग मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली मानाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली मानाई तुला.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
अगं पहिलं पंधरा गणपतीला ना गणपतीचा चार दिला,
एक पहिलं पंधरा गणपतीला नाही गणपती चार दिला.
तुझ्या लग्नाला हळद लागली, हळद लागली मानाई तुला. हो, ज्याप्रमाणे आपल्या दारामध्ये आपला मुला मुलीचं लग्न लागतं, त्याचप्रमाणे वरखडे पाहुणे दारामध्ये खंडोबा आणि भानुबाईचं लग्न लागलं की नाही?
आहा
तर पहिला आहेर मालकाचा राहील, जोडीचा आपल्या मंडळीवरून आहेर करा, फुलना फुलाची बागडी आहेर करायचा, नंतर पाहुणे रावल्याने आहेर करायचा. एक हजार करा, पाचशे करा, दोन हजार करा, दहा हजार करा, पण आहेर केल्याशिवाय कुठे जायचं नाही.
आहा
आहेर चालला देवाचा माझ्या खंडेरायाचा, आहेर चालला देवाचा माझ्या भोळ्या देवाचा.
आयर चालला देवाचा न माझ्या खंडेरायाचा, आयर चालला देवाचा न माझ्या.
हा नारळ खाली ठेवा. हा आपल्या मंडळीवरून आहेर करा, फुलना फुलाची बाकडी, आणि पाहुण्या रावळ्याने आहेर करा मस्ताने. आणि त्यानंतर या ठिकाणी आहेर लागल्याच्या नंतर ज्याला कोणाला आहेर करायचं दहा करा, वीस करा, पंचवीस करा, पन्नास करा, पण आहेर करा, आहे का नाही? आता बाकीचं बाकीचं काय खाऊन
हॅलो आहा
म्हणून या ठिकाणी हा जोडीचा आहेर काय नाव इकडून किरण जागरणाची, आग शोभा वाढवली जागरणाची, या वरखडे पाहुण्यांनी शोभा वाढवली जागरणाची, या वरखडे पाहुण्यांनी
बर आहा बर शोभा वाढवली जागरणाची या वरकडे पाहुण्यांनी, शोभा वाढवली जागरणाची या वरकडे पाहुण्यांनी.
शोभा वाढवली जागरणाची या वरखडे पाहुण्यांनी. शोभा वाढवली जागरणाची या वरखडे पाहुण्यांनी.
शोभा वाढवली जागरणाची या वरकडे पाहुण्यांनी. शोभा वाढवली जागरणाची या वरकडे पाहुण्यांनी.
खंडेरायाच्या नावानी आयर केला या भावानी. खंडेरायाच्या नावानी आयर केला या भावानी.
खंडेरायाच्या नावानी आहेर केला या भावानी. खंडेरायाच्या नावानी आहेर केला या भावानी.
अग शंभर रुपये आहेर केला.
शंभर रुपये आहेर केला.
अग शंभर रुपये आहेर केला.
शंभर रुपये आहेर केला.
भोळ्या भक्ताला पावन झालं.
भोळ्या भक्ताला पावन झाला.
अरे भोळ्या भक्ताला पावन झालं.
भोळ्या भक्ताला पावन झाला.
ला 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 ला.
वाढवली जागरणाची
या वरखडे पाहुण्यांनी हो. चला या ठिकाणी सातवाचा लंगर लावायचा आहे. जोडी चला तिकडे. आणि ती हा, देवी लावलेली आहे. आणि कृपया करून लंगर लावत असताना हल पायामध्ये कोणी चप्पल ठेवायचे नाही, हाताची घडी कोणी घालायची नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.
बाई लय देवपूजा बघितलं का बाप्पा कसं चाललाय? जा आजी क.
हातावरची घडी काढायची, पायामध्ये चप्पल ठेवायची नाही.
आजी का जा आजी.
दोन सोयरे चला.
नाही निघली आजी, झटका अजून.
राज लंगर लाविला, प्रभू लंगर लाविला. राज लंगर लाविला, प्रभू लंगर लाविला.
राज लंगर लाविला, प्रभू लंगर लाविला. हो हो. हाताची घडी कोणी घालायची नाही. दोन मिनिटं उभे राहा.
उभं राहा.
पायामध्ये चप्पल ठेवू नका. सातवाचा लंगर आहे आणि वरकडे पाहुणे त्याचा या ठिकाणी दारामध्ये जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे की नाही? सातवाचा लंगर आहे. कोणी हाताची घडी कोणी घालायची नाही, पायामध्ये चप्पल ठेवा. देखणे कंपनीचे देखणे पाहत रे.
हाताची घडी कोणी घालायची नाही. अगं राजा लंगर लाविला, प्रभू लंगर लाविला.
राजा लंगर लाविला, प्रभू लंगर लाविला.
हो सदानंदाचा को
एक
हम्म काय म्हणतात बाबा?
बाबाळा पैसे बाबाळा आता बघू कोणाचे किती माय.
है ना, डान्स करून आले ना.
ववाळा ववाळा माझ्या देवाला ववाळा, आणि ववाळा ववाळा भोळ्या देवाला ववाळा,
ववाळा ववाळा माझ्या देवाला ववाळा, ववाळा ववाळा माझ्या हरीला ववाळा,
आणि ववाळा ववाळा खंडेरायाला ववाळा, ववाळा ववाळा राजा लंगर ववाळा.
ववाळा ववाळा खंडेरायाला ववाळा, ववाळा ववाळा भोळ्या देवाला ववाळा.
अरे मामा आले तो ओळायला, अरे मामी गेली ओळायला, ववाळा ववाळा माझ्या देवाला ववाळा, ववाळ ववाळा राजा लंगर ववाळा.
मामा आले ते ववाळायला, मामी गेले ववाळायला, ववाळा ववाळा खंडेरायाला ववाळा, ववाळा ववाळा भोळ्या देवाला ववाळा.
अरे काका गेले तो ओळायला, अरे काका गेले तो ओळायला, मावशी गेले ओळायला, अरे मावशी गेले ओळायला.
काका गेले ते ववाळायला, काका गेले ते ववाळायला, अरे मावशी गेली ववाळायला, काका गेले ते ववाळायला,
ओवाळा ओवाळा माझ्या देवाला ओवाळा, ओवाळा ओवाळा राजा लंगर ओवाळा,
ववाळा ववाळा खंडेरायाला ववाळा, ववाळा ववाळा भोळ्या देवाला ववाळा,
अरे ओवाळा ओवाळा माझ्या देवाला ओवाळा, ओवाळा ओवाळा भोळ्या देवाला ओवाळा.
ववाळा ववाळा खंडेरायाला ववाळा, ववाळा ववाळा भोळ्या देवाला ववाळा.
आत्ती गेले ओवाळायला, अरे मामा गेले तो ओवाळायला, आतीबाई गेले ओवाळायला, मामा गेले तो ओवाळायला.
आत्ती गेले ववाळायला, मामा गेले तू ववाळायला, आतेबाई गेली ववाळायला, मामा गेले तू ववाळायला,
आणि ओवाळा ओवाळा माझ्या देवाला ओवाळा, ओवाळा ओवाळा राजा लंगर ओवाळा,
ववाळा ववाळा खंडेरायाला ववाळा, ववाळा ववाळा भोळ्या देवाला ववाळा.
ओवाळा ओवाळा भोळ्या देवाला ओवाळा, ओवाळा ओवाळा राजा लंगर ओवाळा.
हो
ओवाळीला जेजुरीचा ओवाळीला,
बालीचा राजा बाई ओवाळीला, जेजुरीचा राजा
बाई ओवाळीला जेजुरीचा राजा, बाई ओवाळीला जेजुरीचा राजा, बाई ओवाळीला जेजुरीचा राजा.
बाई ओवाळीला, जेजुरीचा राजा बाई ओवाळीला, पालीचा राजा बाई ओवाळीला, जेजुरीचा राजा.
गड जेजुरीचा पती माळसाचा,
गड पती म्हाळसाचा
ओ देव जेजुरीचा पती माळसाचा,
गड जेजुरीचा पती साचा,
ओ पती माळसाचा
पती म्हाळसाचा.
बाई ओवाळी जेजुरीचा राजा, बाई ओवाळीला जेजुरीचा राजा, बाई ओवाळीला जेजुरीचा राजा.
आहा जेजुरीचा राजा बाई ओवाळीला बाईचा राजा, बाई ओवाळीला जेजुरीचा राजा. शिव अवतारा माझा देव निघाला. सोनारी गावात सोनारी गावात त्याने दैत्य मारिला. काळ भैरवनाथ आहे भक्त कैवारी, आहे भक्त कैवारी. जोगी द्वारिकांचा जोगी द्वारिकांचा आहे त्याच्या शेजारी. कापराच्या ज्योती लावून आरती वाळू चला आरती वाळू. या ग भरी गणाथाची भरी गणाथाची चला ड्युटी पाजळू. डवर वाजला देवा तुझा डवर वाजला डवर वाजला. नवखंडात तुझा नवखंडात तुझा चांग भल गरजला. जय देव जय देव भैरवा शिवा अवतारा शिवा अवतारा.
हा
आरती व वाळू आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
साहेबाचे चांगले.
चंद्रसिंह डोंगर वर्णव सत्यानंदा तोळ वर्णव सत्यानंदा तो. तीन तीन टाळ तीन तीन टाळ वरदा चेंडू खेळतो. चंडमंड धृंदा वरदा हरी लाजतो वरदासी हरी लाजतो. घालून पायास्थळी घालून चरणास्थळी केला आपला रैवस. आंबे दे देवी दे. जय राम जय भवानी कृपाळुवंत सावळे रामाची मात. आरती वाळू वाळू मूळ माया रेणुके अनंती जय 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 जय. शिवाळा तळा तिथे आईच ठाण मूळ मायच ठाण. तिथे गणाद ऋषी तिथे गणाद ऋषी न मल्हार मार्तंडराव. आवडो रावण चरणी मागतो ठाव चरणी मागतो ठाव. एक देवा हुल एक लांबुळ पेठाईचा हरला संजय भाड. आंबे दे देवी दे. जय रामा जय भवानी कृपाळुवंत सावळे रामाची मात.
वाळू मने भावे वळवाळू मूळ पाया रेणुके आनंदी जय देवी जय देव.
वाय अंबाबाईचा उदे उदे. शिवानी अवतरे धरीला पिवळ्या बाण झाला हाती चरखा दंडा घेतला घोड्यावरी स्वार झाला लई खेळ वाढाया
शिकार खेळाया
लागला हरीच्या पायाती ओवाळू खंडेराया.
लागला हरीच्या पाया ते ओवाळू खंडेराया, लागला हरीच्या पाया भेट द्यावी ग म्हाळसाबाया.
बाणाईचा भरता रे बाणाईचा वर देवाने मोकळ दिले पंढरा गेला लावाया
फुलान पंढरी गेला उधळाया,
लागला हरीच्या पायाती ओवाळू खंडेराया.
लागला हरीच्या पाया ते ओवाळू खंडेराया, लागला हरीच्या पाया भेट द्यावी ग म्हाळसाबाया.
प्राणाच्या दोषी पंच प्राणाची आरती पंच प्राणाची आरती ओवळी माळसा ओवळी माळसा बानू चरणी लागती. फुलाई माळी हार घालती देवाला हार घालती बाणामती गुरुण गुणा आवडीन गाती. काळ रानामती ना आपला वळीला राजा आपला वळीला राजा वळीला राजा न पहिला मान पालीचा वळीला राजा न दुसरा मान
देवीचा
शिवमल्हार
शिवामला
आली लोटांगण वतीन चरण डोळ्याला पाहिलं रूप तुझे देवी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन महे नमा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधु सखा तुमेव तुमेव विद्या गणतमेव तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा वचनेन बुद्ध्यात्मना सकृतवा करुण्यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं सीतामाधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
सदानंदाचा
येळकोट जय मल्हार उदे उदे.
येळकोट येळकोट आई राजा
नाथ साहेबाचे चांगले.
चांग भले.
राम राम मंडळी.
राम राम. चला पंक्ती धरून घ्या चला.